नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढील.
हां बरं, हे बघा पाटील, आमचं असं पहिल्यापासून ठरलंय की मुलाकडे ॲटलिस्ट दहा लाखाचं पॅकेज, एक मस्त फोर व्हीलर, स्वतःचं घर आणि थोडीफार जमीन त्याच्या नावावर असली पाहिजे, तरच आम्ही तिथे मुलगी देऊ.
आणि हो, गाडी मर्सिडीज असली पाहिजे.
बर बर आणि हो, लग्नाचा, हळदीचा, जेवणाचा सगळा खर्च इक्वल इक्वल करणार आहोत आपण. हे मला पटलंय, सगळं इक्वल पाहिजे. हो तेच ना, लग्न दोघांचं पण आहे ना, मग खर्च एकट्याने कशाला करायचा? हे आपल्याला पटलं, सगळं इक्वल इक्वल पाहिजे. अं, मुलीला सुद्धा दहा लाखाचं पॅकेज पाहिजे, तिच्या नावावर एक घर पाहिजे, थोडीशी जमीन पाहिजे आणि तिच्याकडे पण फोर व्हीलर पाहिजे. म्हणजे सगळं कसं इक्वल इक्वल पाहिजे. अहो पण मग- मग- मुलगी लग्नानंतर तुमच्या घरीच येणार आहे ना, असं काही नाही तुम्ही याला तुमच्या घरी घेऊन जा. लग्न सगळं इक्वल पाहिजे ना. कोणत्या गाडीवर आला तू? मी मग प्लॅटिना. प्लॅटिना पंचवीस वर्ष घासली तेव्हा प्लॅटिना घेतली आणि माझ्या पोराकडे पंचवीसाव्या वर्षी घर, गाडी, बंगला सगळं पाहिजे तुला. का रे सुक्काळीच्या? अरे होऊ दे ना लग्न, दोघं मिळून संसार करतील, होतील मोठे. पण नाही, तुला गाडी कोणती पाहिजे तुला?
मर्सिडीज.
स्पेलिंग सांग बरं.
टाटा पण चालेल काका.
टाटा. उठा चला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.